In Shital's kitchen we gather round. Fresh ingredients we have found. We're cooking simple every day.
Welcome to Shital's Corner. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे.
Healthy meals the joyful way. With a smile and a gentle hand, she shows
तर friends, आज आपण बनवणार आहोत अगदी गावरान पद्धतीने वांग्याचं भरीत. तर वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते या साध्या सोप्या रेसिपीतून आपल्याला लक्षात येणार आहे. तर या ठिकाणी मोठी दोन वांगी घेतलेली आहेत. काट्या चमच्याच्या साहाय्याने या वांग्याला थोडंसं होल करून घ्यायचं आहे. यामुळे आतपर्यंत स्मोकी फ्लेवर जातो. जे आपण वांगी गॅसवर भाजतो त्यावेळेला आतपर्यंत त्याचा स्मेल जातो, आणखीन छान टेस्टी लागतो. याला तेल लावायला अजिबात विसरायचं नाही. तेल लावल्यामुळे साल पटकन निघून येते आणि आपलं हे वांगं भाजायलाही लगेच तयार होते. तर वांगं निवडताना नेहमी दाबून पाहायचं की ते जास्त कडक असलं नाही पाहिजे, थोडंसं मऊ लागलं पाहिजे, नाहीतर आत जास्त बिया असतात. थोडंसं जास्त जून घ्यायचं नाही, अगदी योग्य त्याचं मूल्यमापन करायचं आहे. तर छानपैकी हे वांगं आपलं भाजून घेतलेलं आहे, रोस्ट करून घेतलेलं आहे. तर चला पटापट त्याची साल काढून घ्यायची आहे. साल काढताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की त्याचं वरचं काळं साल अजिबात भरीतमध्ये आलं नाही पाहिजे, नाहीतर कचकच लागू शकते. अगदी व्यवस्थित त्याची साल काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी हे चॉपर घेतलेले आहे, त्यामध्ये दोन कांदे चॉप करून घ्यायचे आहे. अगदी हे चॉपर फार उपयोगी आहे. जर तुम्हाला हे चॉपर घ्यायचं असेल तर अगदी 100 रुपयेपर्यंत मीशो फ्लिपकार्टवर उपलब्ध आहे. तर तुम्ही हे ऑर्डरही करू शकता, त्याची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर हे छानपैकी कांदे अगदी बारीक चिरून घेणार आहोत. कांदा जर तुम्हाला थोडासा मोठा ठेवायचा असेल तरीही तुम्ही ठेवू शकता. आता या पद्धतीने जर तुम्ही भरीत केले तर लहान मुलांनाही खूप आवडतात. अगदी चाट स्ट्रीटसारखी ही recipe मला तर वाटते. तर तुम्हीही करून पहा, कारण कच्चा कांदा मुलांना तसंही भेळसारखा फील देणारा आहे किंवा एखाद्या आवडीचा पदार्थ ज्या पद्धतीनं खातो त्या पद्धतीनेही हा पदार्थ खाल्ला जाऊ शकतो असं मला वाटते. तर या ठिकाणी फार काय पदार्थ आपल्याला ॲड नाही करायचे आहे, फक्त कांदा आणि कोथिंबीर या गोष्टीच जास्त करून आपल्याला महत्त्वाचे आहेत यासाठी. तर हे दोन वांगी मध्यम आकाराची भाजून त्याचे साल काढून घेतलेले आहेत. तर आता हे चांगले स्मॅश करून घ्यायचे आहे. चमच्याच्या साहाय्याने अगदी आतून पूर्णतः बारीक करून घ्यायचं आहे. स्मॅश अगदी व्यवस्थित करायचं आहे. तर आता यामध्ये आपण चवीनुसार चटणी ॲड करायची आहे. घरात जी आपण कांदा लसूण चटणी वापरतो ती टाकायची आहे, किंवा जर तुम्ही यामध्ये मिरची पूड वापरणार असाल तरीही तुम्ही वापरू शकता. आणि जर मिरची पूड वापरणार असाल तर आलं लसूण पेस्ट थोडीशी यामध्ये टाकली, अगदी अर्धा चमचा टाकली तरीही चालू शकतं. तर यावेळेला आता आपण चिरून घेतलेला कांदा ॲड करणार आहोत व तोही छान मिक्स करून घेणार आहोत. तर अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मिक्स केल्यानंतर एकीकडे वांग आणि एकीकडे कांदा असं न होता अगदी छान मिक्स करायचं आहे. चवीनुसार चटणी ॲड केलेली आहे. आपल्याला किती तिखट हवा आहे त्यानुसार आपण चटणी यामध्ये वापरायची आहे. तीही चांगली मिक्स करून घ्यायची आहे. चटणीचे गिटळ्या राहिल्या नाही पाहिजेत, त्याही अगदी छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फोडून घ्यायचे आहेत गुठळ्या. तर चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर टाकायचे आहे. थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकली तरीही चालू शकते. जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये थोडासा चाट मसालाही तुम्ही टाकू शकता. तर थोडंसं मीठ आणखीन टाकत आहे. मीठ जर व्यवस्थित नसेल तर याला चव काहीच लागणार नाही, त्यामुळे मिठाचं प्रमाण अगदी व्यवस्थित असणं गरजेचं आहे. तर आता परत हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, खूपच छान टेस्टी असं हे आपलं bharit तयार होताना दिसत आहे. तर मिक्स तर करून झालेलं आहे. तर आता अगदी थोडंसं किंचित कच्चं तेल यामध्ये टाकायचं आहे. कच्चं तेल टाकल्यामुळे आणखीन आपली भरीतची टेस्ट वाढण्यास मदत होते, स्मूथनेस येतो. तर हे आपले bharit तयार झालेले आहे. ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर अतिशय छान असं bharit लागते. तुम्ही खरंच घरी नक्की करून पहा. अगदी सोपी पद्धत आहे, सहजच तुम्ही ही बनवू शकता. लहान मुले अगदी डब्याला सुद्धा आवडीने घेऊन जातात आणि पटकन व गडबडीत होणारी ही सोपी recipe आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही recipe नक्की कमेंट करून सांगा. आणि जर ही recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
We gather round.
तर भेटू अशाच नवनवीन recipe मध्ये आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.
Fresh ingredients we have found. We're cooking simple every day. Healthy meals the joyful way.
भेटू अशाच नवनवीन recipe मध्ये.
With a smile and a gentle
Thank you. Bye.